औंढा तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष दिलीप राखोंडे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचे विश्वासू तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक तालुकाध्यक्ष दिलीप राखोंडे पाटील यांची हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या शिफारसीवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण यांनी नियुक्ती केलेली आहे. दिलीप राखोंडे पाटील हे 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सदस्य असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तालुका उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष पदावर कार्यरत काम केले होते. सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात चांगले काम करीत असल्याने त्यांच्या कामाची दखल घेऊन माजी मंत्री दांडेगावकर यांच्या शिफारसीवरून जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण यांनी दिलीप राखोंडे यांची युवक तालुका अध्यक्ष पदावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी एका पत्राद्वारे निवड केली आहे. या निवडीवरून दिलीप राखोंडे यांचे जिल्हाभरात अभिनंदन करून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.